विरोधी पक्षनेतेपदाबाबत भाजपची मोठी खेळी खेळल्याची चर्चा होतीये. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांना विधानसभेचे तर उद्धव सेनेचे anil parab यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी सहकार्याची ऑफर भाजपनं दिल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. या गुगलीद्वारे महाविकास आघाडीमध्ये फूट पाडण्याची भाजपची खेळी असल्याचं सध्या बोललं जात आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, नेमकी भाजपची ही ऑफर काय आहे आणि भाजपचा प्लॅन नेमका काय आहे?
दैनिक लोकमतने ही बातमी प्रकाशित केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही भाजपची गुगली आहे. वडेट्टीवार यांना विधानसभेत तर anil parab यांना विधान परिषदेमध्ये पक्षनेतेपद द्यायचं. खरं तर महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना काय हवंय तर भास्कर जाधवांना विधानसभेचं आणि सतेज पाटील यांना विधान परिषदेचं गटनेतेपद, विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. एक तर त्यांच्याकडे संख्याबळ नाहीये, दुसरं त्यांनी जे सांगितलंय त्याच्यापेक्षा वेगळ्या काही गोष्टींची नावांची जर भाजपकडनं ऑफर होत असेल तर साहजिक आहे की महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत ज्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना ती नावं दिली आहेत तर त्याच्यामध्ये खदखद होणार. ती खदखद वाढावी अशी बहुधा सत्ताधारी घटक पक्षाची इच्छा असावी. कारण भास्कर जाधवांच्या संदर्भामध्ये काल अचानकच आदित्य ठाकरेचं नाव आलं, दिवसभर त्याची चर्चा होत राहिली. यालाच तर ऋतुजा फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतात. चर्चा काय होणं अपेक्षित होतं, काल दिवसभर चर्चा झाली ती विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची. सगळ्यांना माहिती की भास्कर जाधवांना शिवसेनेमध्ये योग्य स्थान मिळत नाही वगैरे अशी त्यांची भावना आहे आणि काही वेळेला त्यांनी ती उघडपणे बोलून दाखवली. त्यावेळेला जाणीवपूर्वक aaditya thackeray यांचं नाव चर्चेत आणलं गेलं आणि आता लोकमतच्या बातमीप्रमाणे त्यात सत्य असेल तर मग आणखीनच वाद होणार आहे. कारण मधल्या काळामध्ये जेव्हा कदमांच्या संदर्भामध्ये, गृहराज्यमंत्र्यांच्या संदर्भामध्ये जी आकडेवारी माहिती अनिल परबांनी दिली तेव्हाही चर्चा अशी होती की सत्ताधारी घटक पक्षातल्याच कुणीतरी त्यांना ती पूर्ण माहिती दिली होती योगेश कदमांच्या डान्स बार काय ते बार होता त्या संदर्भातली. त्यामुळे ही एक खेळी आहे आणि ह्या खेळीमध्ये सरकार फ्लोअर मॅनेजमेंट करत आहे. आजही दिवसभर आता ह्याची चर्चा होत राहील. ऋतुजा.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.